मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, अंगणवाडी सेविकांना पोषण अभियानाअंतर्गत काम करणाऱ्या अंगणवाडी सेविकांना 1,15,000 मोबाईल अशी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, पोषण अभियानाअंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील राज्यभरात काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका तसेच अन्य कर्मचाऱ्यांना जवळपास 1,15,000 स्मार्टफोन देण्यात येणार असून त्यासाठी सुमारे 155 कोटी रुपये खर्च येणार आहे. अंगणवाडी सेविका आणि आरोग्य सेविका हा ग्रामीण भागातील कुपोषित बालके आणि स्तनदा माता यांच्यासाठी काम करणारी एक प्रभावी यंत्रणा असून एकूणच आरोग्य व्यवस्था या पायावर सुदृढ आहे. केंद्र शासनाची ही योजना असून या पोषण अभियानाअंतर्गत ठरविण्यात आलेली उद्दिष्टे साध्य करण्याकरता केंद्र शासनाने प्राथमिक मार्गदर्शक सूचना दिल्या होत्या. त्यामध्ये Information Computer Technology Enable Real Time Monitoring of Scheme ICT RTM या उपक्रमाअंतर्गत अंगणवाडी सेविकांना मोबाईल फोन व सिम कार्ड उपलब्ध करून देणे, लाभार्थ्यांकरता वाढ विकास निरीक्षण साधने अंगणवाडी केंद्रांना उपलब्ध करून देणे, प्रशिक्षण व क्षमता बांधणी करणे, अंगणवाडी केंद्रात कम्युनिटी बेस्ड इव्हेंट म्हणजे समुदाय विकास कार्यक्रम, IFC Information Education and Communication व जन आंदोलन उपक्रम राबविणे, तांत्रिक आंतरिक मनुष्यबळ नियुक्त करणे इत्यादीचा समावेश होता. GEM प्रणालीवर निविदा. मित्रांनो, त्यानुसार एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, तांत्रिक मनुष्यबळ यांना केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार मोबाईल फोन उपलब्ध करून देण्याकरता आयुक्त, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, नवी मुंबई यांनी शासनाने दिलेल्या मान्यतेनुसार GEM प्रणालीवर निविदा प्रकाशित केली. महिला बाल कल्याण विभागास मान्यता. मित्रांनो, त्यानुसार NF Infotech Service Private Limited, New Delhi यांचा प्रति स्मार्ट मोबाईल फोन व निविदेत नमूद केल्याप्रमाणे इतर साहित्य याकरिता 13,457 रुपये दराने एकूण 1,14,974 एवढे मोबाईल फोन खरेदी करण्यास व त्याकरता येणाऱ्या 154 कोटी 72 लाख खर्च करण्यास राज्य शासनाने महिला बाल कल्याण विभागास मान्यता दिली आहे. तसेच याबाबत शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. हे मोबाईल सॅमसंग गॅलेक्सी A05s या मॉडेलचे आहे. तर मित्रांनो, या आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.